मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे चोवीसावा पाहणार आहोत. तये द्रौपदी कारणे लाग वेगे, त्वरे धावतू सर्व सांडूनी मागे. कळी लागी झाला असे बौद्ध मौनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात भगवंताच्या दहा अवतारांपैकी आठव्या अवताराचं वर्णन समर्थांनी केलेलं आहे. आठवा अवतार हा श्रीकृष्णाचा. श्रीकृष्णाने आपल्या या अवतारामध्ये अनेक दुष्टांचा नाश केला आणि भक्तांचं रक्षण केलं. गीतेत म्हटल्याप्रमाणे दुर्जनांचा नाश आणि सज्जनांचे रक्षण याच्याच करता भगवंताने हा श्रीकृष्ण अवतार घेतला आहे. यामध्ये द्रौपदीचं रक्षण करण्याकरता भगवंत कसे धावून आले याचं वर्णन समर्थांनी केलेलं आहे. ज्यावेळी धर्मराज द्यूतामध्ये हरले त्यावेळी दुःशासनाने द्रौपदीला भर सभेत ओढून आणले आणि तिचे वस्त्र हरण करू लागला. तेव्हा द्रौपदीने त्या सभेत बसलेल्या आपल्या पतीकडे पाहून मदतीची याचना केली, पण ते द्यूतात हरले असल्यामुळे ते आपल्या पत्नीचे रक्षण करू शकले नाही. सर्वजण खाली मान घालून बसले. नंतर तिने त्या सभेमध्ये उपस्थित असलेले भीष्माचार्य, द्रोणाचार्य आदी अनेक जणांना तिने मदतीची याचना केली, पण कुणीही तिला मदत करण्याकरता तयार नव्हते. तिने आपला सासरा धृतराष्ट्र याला सुद्धा आपली रक्षी कर रक्षा करण्याची प्रार्थना केली, पण कुणीही तिला मदत करू शकेना. तेव्हा तिला भगवंताची आठवण झाली. आता एका भगवंताशिवाय माझं कुणीही रक्षण करू शकणार नाही हे जेव्हा तिला कळले तेव्हा तिने आर्त स्वरात श्रीकृष्णाला साद घातली. हे कृष्णा, धाव, माझी लाज राख, माझे रक्षण कर. आता तुझ्याशिवाय माझा कुणीही वाली नाही, मी तुला अनन्य शरण आले आहे. अशी जेव्हा द्रौपदीने अनन्य भावाने शरण जाऊन भगवंताला हाक दिली तेव्हा क्षणाचाही विलंब न करता श्रीकृष्ण त्या सभेमध्ये प्रगट झाले आणि त्यांनी द्रौपदीला वस्त्रे पुरवून तिचं रक्षण केलं, तिची लाज राखली.
त्यावेळी द्रौपदी श्रीकृष्णाला म्हणाली, कृष्णा, किती रे उशीर केलास यायला, माझा किती अंत पाहिलास. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, द्रौपदी, मी तर मदत करण्याकरता केव्हाचा तत्पर होतो, पण तू सभेमध्ये बसलेल्या लोकांवर विश्वास करीत होतीस, त्यांचा आधार आहे असे मानित होतीस. पण जेव्हा तुला यातील कुणीही मदत केली नाही तेव्हा तू मला आवाज दिलास, मला साद घातलीस, तेव्हा मी क्षणाचाही विलंब न करता धावून आलो. मी तर तुझ्या हाकेची वाटच पाहत होतो. तू आवाज दिलास, मी माझी सर्व कामे बाजूला सारून धावत तुझ्या मदतीला आलो. आपलेही असेच आहे. जेव्हा आपल्यावर एखादे संकट येते तेव्हा आपण आपले नातेवाईक, आपली संपत्ती, आपली सत्ता यांचा आधार मानतो. यातील कुणीतरी आपले संकट दूर करतील अशी आपली अपेक्षा असते. पण जेव्हा कुणीही आपले संकट दूर करत नाही तेव्हा आपल्यालाही शेवटी भगवंताचीच आठवण येते. पण प्रश्न असा आहे की आपला भगवंतावर विश्वास नाही जेवढा द्रौपदीचा होता. आपले कसे आहे, आपल्याला असे वाटते की खरंच येईल का भगवंत, तो करेल का मला मदत, तो करेल का माझी रक्षा, असे अनेक प्रकारचे प्रश्न, अनेक प्रकारच्या शंका आपल्या मनामध्ये येतात. त्यामुळे आपली हाक भगवंतापर्यंत पोहोचतच नाही. आपणही जर द्रौपदीप्रमाणे भगवंतावर दृढ विश्वास ठेवून भगवंताला हाक मारली तर भगवंत नक्कीच आपल्या मदतीला धावून आल्याशिवाय राहणार नाही. पुढे समर्थ भगवंताचा जो नववा अवतार, बौद्ध अवतार, त्याचं वर्णन करतात. समर्थ म्हणतात, कळी लागी झाला असे बौद्ध मौनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. या अवताराविषयी लोकांची दोन मते आहेत. एक म्हणजे महावीर गौतम बुद्ध हाच बौद्ध अवतार आहे असे काही जण मानतात. पण बुद्धाने स्थापन केलेला बौद्ध धर्मामध्ये वेदांना स्थान नाही, आत्म्याच्या अस्तित्वाला महत्त्व नाही आणि भगवंताचा अवतार हा तर वैदिक आहे, त्यामुळे हे म्हणणे योग्य वाटत नाही. बौद्ध म्हणजे ज्ञानी, ज्याला ज्ञान प्राप्त झालेले आहे असा, आणि ज्ञानस्वरूप भगवंत या युगामध्ये मौनव्रत धारण केलेलं आहे. म्हणजे मौनव्रत म्हणजे काहीही न बोल बोलायचं नाही, परंतु आपल्या भक्तांचं मात्र रक्षण करायचं. कारण तो फक्त या युगामध्ये भगवंता भगवंत फक्त आपल्या भक्तांशीच बोलतो आणि त्यांच्या मदतीकरताच तो फक्त धावून येतो, त्यांचंच रक्षण करतो, बाकी इतरांशी तो बोलत नाही. त्याने मौन धारण केलेले आहे. असा हा ज्ञानी पुरुष, असा हा ज्ञानी भगवंत ज्याने मौनव्रत धारण केलेले आहे त्यालाच बौद्ध अवतार मानला जातो. म्हणून समर्थ म्हणतात, तये द्रौपदी कारणे लाग वेगे, त्वरे धावतू सर्व सांडूनी मागे, कळी लागी झाला असे बौद्ध मौनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ.